तुकोबाराय म्हणतात, माझा या जगातल्या लोकांवर विश्वासच नाही, माझा विश्वास फक्त ज्ञानोबरायावर आणि ज्ञानेश्वरीवर आहे. संतांची पायी हा माझा विश्वास, सर्व भावे दास झालो त्यांचा. सर्व भावाने बरं का. आणि भाव या शब्दाचा अर्थ सख्खा, सावत्र, चुलत असं नाही, घरातले सगळे भाव असं नाही. सर्व भावे या शब्दाचा अर्थ आहे माझ्या सर्व अंतःकरणातल्या ज्या उर्मी आहेत त्या सर्व उर्मी मी ज्ञानोबरायांच्या चरणी समर्पित केलेल्या आहेत. सर्व भावे सर्वांगाने मी ज्ञानोबरायांना शरण आहे. सर्व भावे दास झालो त्यांचा. आणि परमार्थात हा सगळ्यात महत्वाचा टप्पा आहे. भाव, तुमच्या अंतःकरणातला जो भाव आहे, तुमच्या अंतःकरणातली जी श्रद्धा आहे, तुमच्या अंतःकरणातला जो विश्वास आहे, प्रेम आहे, निष्ठा आहे, ती सर्व अंगाने ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरीवर ठेवा, तर हित आहे, तर हित होऊ शकता. एरवी नाही. एरवी मग आस्थेची या महापुरी पडलेले आहेत, वाहतायत आणि कुठपर्यंत जाल तपास नाही. एकदा का तुम्ही त्या चक्रात अडकले ना, त्या पुरात वाहून गेले, बुडाले तयाचा, या ओघात जे गुंतलेत, या चक्रव्यूहात जे गुंतलेत, परमार्थात येऊन ज्यांचं अंतःकरण ज्ञानेश्वरीच्या दिशेने येत नाही, असे बुडाल्याशिवाय राहत नाहीत. कळतंय? आणि बुडत बुडत बुडाला गेले, आता वर येण्याचा विचारही ते करू शकत नाहीत. रसातळाला गेले, वर येऊच शकत नाहीत. आणि ज्यांच्या आधारानं वर यायचंय त्या संतांच्याकडे तुम्ही जात नाही. जे तुम्हाला हात देऊ शकतात, त्या सागरातून बाहेर काढू शकतात, त्या चक्रव्यूहातून, त्या महापुरातून बाहेर काढू शकतात, त्या संतांच्या सानिध्यात तुम्ही जात नाही, त्यांच्यावर विश्वास ठेवत नाही, त्यांच्यावर तुम्ही श्रद्धा ठेवत नाही. कोण वाचवणार आहे आपल्याला? तुकोबाराय म्हणतात, मी सर्व अंगाने ज्ञानोबरायांच्या ज्ञानेश्वरीचा दास झालोय. व्यक्तीचा नाही बरं का. तुमच्या डोक्यातल्या कल्पना काढून टाका. संत म्हणजे व्यक्ती नाहीये, संत ही वृत्ती आहे. कळतंय ना? संत ही वृत्ती आहे, व्यक्तिविशेष नाहीये. अंतःकरणातल्या वृत्तीचं नाव संतत्व आहे.
आणि त्या संतत्वाला शरण जायचंय आणि ती सर्व अंगाने आपल्याला शरण जायचंय. जनाबाई म्हणतात, माझा जो भाव आहे, माझा जो भाव आहे तो भाव मी ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीवर ठेवला. आणि या अभंगाचं वैशिष्ट्य असं आहे, पूर्ण संप्रदायामध्ये, वारकरी संप्रदायामध्ये जवळजवळ 15,000 अभंग आहेत. त्या 15,000 अभंगापैकी ज्ञानेश्वरीचं वर्णन करणारा हा एकुलता एक अभंग आहे. कळतंय का? ती जनाबाई म्हणते, मी सर्व अंगाने त्या ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीवर भाव ठेवलाय आणि जर तशा पद्धतीनं तो भाव पकडून जर तुम्ही ज्ञानेश्वरी वाचली तर ती कळेल, ती तुमच्यावर कृपा करील. आणि ज्ञानोबारायांनी तो भाव त्यांच्या अक्षरामध्ये लपवलेला आहे. अक्षरांच्या गाठी आहेत आणि त्या गाठीच्या आतमध्ये तो भाव लपवलेला आहे.